जर तसं पाहायला गेलं टार्गेट तुमचं एवढं जर बोललं दीडशे बोकडांचं टार्गेट तुमच्या सांगितल्याप्रमाणे पंधरा लाख रुपये होऊन जातात.
हा बरोबर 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 बरोबर.
राऊंड फिगर मोकळा मोकळा हिशोब आहे. आपला सबस्क्रायबर काही येडा नाही.
बघा दादा, काही लोक तीन महिन्याचा पण घेऊन जातात, काही चार महिन्याचा पण घेऊन जातात.
हम्म. हम्म.
आपण सरासरी पकडलं तर एका बोकडाची किंमत आपण धरून पकडू की सरासरी विकला आपण कमी जास्त तर दहा हजार रुपये प्रमाणे देतोच आपण. दहा हजारच्या खाली काय आपण देत नाही.
दहा हजार रुपये नगाप्रमाणे आपण दहा हजाराच्या खाली पिलू देत नाही. दहा हजाराच्या पासून पुढेच पिलू आपण हा विकत राहतो.
बरोबर. पुढेच पुढेच ते अकरा असेल, बारा असेल, पंधरा, वीस, बावीस, नो प्रॉब्लेम.
बरोबर बरोबर बरोबर.
पण ते दहाच्या खाली देत नाही. पण आपण ॲव्हरेज जर पकडला तर दहा हजार
म्हणजे किती जरी काही केलं, सगळा खर्च काढून, चारा पाणी मेंटेनन्स काढून
तरी पाच, बघा पाच एक लाख रुपये तर राहतात आपल्याला, पाच सहा लाख रुपये.
पाच सहा लाख रुपये डोळे सरासरी वर्षाच्या काठाला किती पिला जातात आपल्याकडे?
आम्ही दोघे जण सरासरी टोटल असतात माझ्याकडे शंभर सव्वाशे पिलं असतात.
त्याच्यात पाठी पण आणि बोकड पण.
हो, एकत्र असतात, टोटल असतात.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, bokdawala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण सिद्धू गोट फार्मला व्हिजिट देण्यासाठी आलो आहे. ॲक्च्युली इथं आल्यानंतर एकदम मोकळं सांगतो मित्रांनो, माझ्या मनामध्ये एवढे प्रश्न जागृत होऊन गेले ना की मी केव्हाच त्यांना हेच विचारतोय, तुम्ही असं कसं करतात, हे कसं करतात, ते कसं करतात. कारण की दोघं व्यक्ती अपंग आहेत मित्रांनो. आपला पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिलाय, दोघं व्यक्ती अपंग आहे. मी आलो ना मित्रांनो, ॲक्च्युली मेन सिटी पासून खूप मध्ये आहे हा फार्म, जंगल एरिया आहे पूर्णपणे. आणि एवढ्या ठिकाणी समजा इमर्जन्सी काही झालंच किंवा एखादी शेळी डिलिव्हरीला आली किंवा एखादा पिल्लू आजारी पडलं तर या ठिकाणी जे काही औषध उपचार आहेत ॲट अ टाइम लगेच डॉक्टरांना फोन लावणं, वैद्यकीय अधिकारीला आणि बोलवणं फार्मवर, या गोष्टी शक्य नाहीत मित्रांनो. मोकळं सांगतो, लवण आहे खाली, लवणाला चोवीस तास पाणी चालू राहतं त्यांच्या, आणि कुठलाही डॉक्टर एवढ्या लांब इमर्जन्सीमध्ये येणं पॉसिबल नाही. तर नेमकी दादा ते अपंग असताना या गोष्टी कसं काय मॅनेज करतात, माझ्या डोक्यात हा प्रश्न होता मित्रांनो, आणि त्या गोष्टी आपण या व्हिडिओमधून कव्हर करणार आहोत. थोडक्यात म्हणजे अपंग व्यक्ती नेमकी फार्म कसा सांभाळतो पूर्णपणे आपल्याला कव्हर करायचं आहे. स्टेप बाय स्टेप व्हिडिओ येत जातील, ही पूर्ण सिरीज तुम्ही पाहायला विसरू नका मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं एक, समजा एखादं जनावर बरेच वेळेला काय होतं बघा, दाना अपडाऊन जास्त कमी खाऊन घेतात, किंवा ही जी ब्रीड आहे शेळी म्हणा bokad म्हणा हावरट आहे, एक नंबरची हावरट आहे,
हो, कमी जास्त होतो, बरोबर. हो हो हो, किती प्रमाणात खायचं त्यांना कळत नाही. हो बरोबर, हो बरोबर बरोबर, रवंत करणार, बरोबर
डायरेक्ट त्यांना बांध राहत नाही, फक्त येऊ द्या गबर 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 खाणार आणि डायरेक्ट गिळणार, नंतर रवंत करतील ते. तर बऱ्याच वेळेला आपण जेव्हा खुराक वगैरे देतो किंवा तुमचा आता मुरगा असेल, मुरगासमध्ये सगीन दाणे राहत असतील मे बी, तर किंवा असं त्यांना आफरा वगैरे होणं किंवा पोट फुगणं या गोष्टी होतात का जनावरांमध्ये?
बरोबर बरोबर. हो बघा, शक्यतो मक्की जर खाल्ले त्यांनी, मक्कीमुळे काही अफरा वगैरे काही होत नाही.
हम्म बरोबर
कारण की मक्की ही एक अशी वस्तू असते की मध्ये गेल्यानंतर ती काही एवढी मोठ्या प्रमाणात फुगत नाही.
बरोबर.
जसं गहू जास्त खाल्ले की फुगतात.
गहू जास्त फुगून जातात. हा
हो, ते त्याच्यामुळे. आणि मी शक्यतो गहू वगैरे त्यांना काय खाऊ घालत नाही.
बरोबर
मी एक्झॅक्ट म्हणजे त्यांना मक्कीच जास्त मोठ्या प्रमाणावर खाऊ घालतो, म्हणून ते अफरा, समजा अफरा जर झाला तर ते चारात कुठली बुरशी वगैरे जर आली ते खातात, ते खाल्ल्यानंतर होते.
बरोबर. हम्म.
तर त्याच्यात त्याच्यासाठी काय करतो आपण, तेल घ्यायचं, कांदा निपडून घ्यायचा, त्याच्यात हळद हळद टाकून घ्यायची आणि खायचं सोडा असतो, ते मिक्स करून देऊन द्यायचं.
हम्म. तेलामध्ये. हम्म हम्म.
जर दिलं तर ठीक, नाही तर एक इंजेक्शन असतं त्याच्यावर ते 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 दिल्यानंतर म्हणजे ते दिलं एक प्राथमिक उपचार होऊन जातो आपला.
हम्म बरोबर बरोबर.
मग जर सकाळ झाली तर आपल्याला कळत नाही बुवा आता काय करायचं, ते उतरत नाही, मग आपण त्यानंतर डॉक्टरांना बोलू बोलू शकतो.
हां. बरोबर बरोबर बरोबर.
आता म्हणजे प्रथम उपचार आपण स्वतः करू शकतो त्याचा. आता ते कळत नाही मग त्यानंतर आपण डॉक्टरला बोलू शकतो.
बरं ठीक आहे. तुम्ही आता सांगितलं की कांद्याचा रस वगैरे किंवा खाण्याचा सोडा वगैरे या गोष्टी तुम्ही वापरतात किंवा नाहीच कव्हर झाली तर इंजेक्शन देऊन घेतात.
हो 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 हो
आता ही जी ब्रीड आहे ॲक्च्युली खरं जर पाहायला गेलं तर व जे काही मोठे bokad आहेत आपले अडोतीस पस्तीस अडोतीस चाळीस पंचेचाळीस एवढी हाईट घेतात, माणसाच्या कमरेपेक्षा उंच निघून जातात.
हो हो बरोबर. हो बरोबर. कम उंच उंच जातात बरोबर.
तर ह्या गोष्टी तुम्हाला म्हणजे इंजेक्शन देणं बोकडाला तर कसं काय शक्य कसं होतं या गोष्टी?
हो हो. बसून आपण त्यांच्या मानेला देऊ शकतो मी इंजेक्शन. एक प्रॅक्टिकल बी दाखवू शकतो मी तुम्हाला, मी कसं देऊ शकतो, कसं देतो इंजेक्शन असं ते मी तुम्हाला दाखवू शकतो.
बरोबर बरोबर बरोबर. आता प्रॅक्टिकल काय करून घेत नाही मित्रांनो मी.
हो
ऍक्च्युली आपण कसं आहे आपला पूर्ण झाला ना तर मी त्या गोष्टी करून घेईल त्या व्हिडिओमध्ये.
हो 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 काय का
प्रेक्षकांचे कसं आहे माहिती आहे का दादा, एकदम मोकळं सांगतो, क्युरियोसिटी राहते लोकांच्या मनामध्ये, अरे दोघं पायाने अपंग आहे, हा माणूस इंजेक्शन कसा देत असेल.
बरोबर. हो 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 बरोबर बरोबर
आता मी तुम्हाला काय बोललो, म्हटलं गाडं तर भरून आणलं त्यांच्या सल्लागाराने, गाडं लावून निघून गेला तर चारा कसा टाकणार, अशा क्युरियोसिटी राहतात.
बरोबर बरोबर बरोबर. चारा कसा टाकता बरोबर बरोबर बरोबर.
तर आपण नंतर प्रॅक्टिकल करून घेऊ त्या गोष्टी.
नाही ना, तो एक उत्सुकता असते लोकांची. बरोबर बरोबर.
तर टाकून देईल मित्रांनो व्हिडिओमध्ये, तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे ट्रेनिंगचा काही विषय नाही आपला,
नाही नाही काही नाही, अजूनपर्यंत कोणी ट्रेनिंग घेतली नाही, अनुभवातून शिकत आलेलो आहे.
अनुभवातूनच शिकत गेलेले आहेत. बरोबर बरोबर. तर मित्रांनो थोडक्यात या ठिकाणी कसं आहे, जसं दाना
सर्वात जास्त प्रॉब्लेम येतो दादा तिचा ज्यावेळेस डिलिव्हरीला जी पहिला पाठ असते आपली त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम येतो.
बरोबर हा, कारण की पिलं मोठे येतात ऍक्च्युली.
हो, पिलं मोठे येतात आणि जी पाट असते समजा दोन दात जरी राहिले तर तिला सर्वात मोठा प्रॉब्लेम येतो.
हम्म हम्म
कधी ब जे पिलू असतं मध्ये ते एक उलट पण असतं किंवा मान खाली मान खाली दाबलेली असते.
हम्म फिरून जातात पिलं. बरोबर.
यावर्षी माझे काय अजून अनुभव नव्हता, पण यावर्षी दोन शेळ्यांना तो अनुभव आला दादा.
हा
अं, पिलूचं तोंड पूर्ण उलट झालं होतं आणि ते एक पिलाला मी हात घालून असं बाहेर काढलं.
हा ओढावं लागतं.
आणि एक शेळी अशी होती पहिला होती पण त्याच्यात दोन पिलं होते, एक पण ते दोघी पिलं असे होते, दोघी एकमेकांच्या विरोधी होते, विरोधी म्हणजे एकाचं तोंड इकडे आणि एकाचे मागचे पाय इकडे आणि एकाचे मागचे पाय पुढे आणि तोंड पुढे.
हम्म बरोबर बरोबर. एकाचं तोंड पुढे, मागची बाजू इकडे. हा बरोबर.
त्यावेळेस मी घरी नव्हतो, मी काय कामानिमित्त शिरपूरला गेलो होतो.
हा हा
ती डिलिव्हरी माझ्या मिसेसने स्वतः हात घालून केलेली होती दादा.
केली.
म्हणजे जे आहे ते सर्व आम्ही डिलिव्हरी काम दोघं मिळून करू शकतो.
म्हणजे जे बी काही येईल त्याच्यावर विचार करत बसण्यापेक्षा प्रॅक्टिकल डायरेक्ट तुम्ही त्या गोष्टी अरे जे होईल ते पाहते करणं आपल्याला भागच आहे.
हो ते करतोच. हो हो डायरेक्ट बरोबर करावंच करावंच लागणार आहे.
ॲक्च्युली आपला एक व्हिडिओ होता मित्रांनो, शेळीच्या पिलू पोटामध्ये पिलू अडकलं होतं बघा. तर ॲक्च्युली डॉक्टरांनी सुद्धा नाही सांगून दिलं होतं, कारण की सोजत ब्रीड असे ना दादा, जर गाभण काळामध्ये तिची आपण खूप काळजी घेऊन टाकली, म्हणजे खुराक वगैरे अंगावरच्या शेळ्या राहतात, तर पिलू वाढून जातं पोटामध्ये, एकदम सुदृढ होऊन जातं आणि ते बऱ्याच वेळेला प्रसूतीला वेळात त्रास होतो.
हा बरोबर. हो जास्त वाढवला तर बरोबर बस जास्त प्रमाणात पोस्ट झालं. हो बरोबर. हो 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 बरोबर, त्रास होतो.
तर आपलं ते पिलू कमी, माझं एक पिलू होतं पाच साडेपाच किलोचं जन्मताच वजन होतं, बिना दूध पाजताच आपण टाकलं होतं.
बरोबर बरोबर
ऍक्च्युअली त्या पिलामध्ये काय झालं होतं मित्रांनो, आता दादांनी ते बोलले ना की दोन पिलं होते दादांचे आणि ऍट अ टाइम दोघं पिलं एकमेकांच्या विरोधात होते आणि ते असं वाटायचं की ते पिलू अडकलेत.
बरोबर.
तसं माझं झालं होतं. माझ्या ह्याच्यात माझ्या सीन मध्ये काय झालं होतं, अं, शेळी डिलिव्हरी करताना पिलू तर एकच होतं त्याच्या पोटामध्ये, पण त्याचे चारी पाय ऍट अ टाइम बाहेर यायचे.
हा हा बरोबर बरोबर. आता जसं वाटतं असं बरोबर
असं फिरून गेलो होतं आणि तेव्हा शेळीने जोर लावला असेल तर चारी पाय त्याचे बाहेर येऊन गेले होते.
बरोबर बरोबर
तर मी कसा कन्फ्युज झालो होतो की पिलू कसं काय पोटात फिरेल बा एवढं मोठं, माझं असं कन्फ्युजन.
बरोबर
आणि दोन पिलं असतील तर दोघं ऍट अ टाइम येत असतील बा असं मला वाटलं होतं, कारण की गुडघ्यापर्यंत त्यांचे जे काही गुडघे येतात ना तेवढ्यापर्यंत चार पाय बाहेर आले तिचे.
बरोबर. हो ते पाय आले. बर
नंतर तिला त्रास व्हायला लागला होता, मग ते पिलू परत आपण मध्ये लोटलो होतं आणि मध्ये फिरवून परत त्याची डिलिव्हरी केली होती.
हा बरोबर बरोबर
म्हणजे ऍक्च्युअली कसं मित्रांनो, शेळी पालनमध्ये मी का बरं नाही सांगतो दादा, मोकळं सांगतो. एखाद्या माणसाने जर मला विचारलं दादा आपल्याला शेळ्या टाकायचे शेळी पालनात उतरू का, मी नवीन आहे, मी डायरेक्टली नाही सांगतो दादा की दादा तुम्ही एखादं माणूस आता एक्स वाय झेड भांडवल लावतोय लाख दीड लाख रुपये, त्याचा सेकंड बिझनेस असेल तर काय अडचण नाही, पण हातावरचा व्यक्ती असेल आणि त्याने लाख दीड लाख रुपये अटकवले या धंद्यामध्ये आणि त्याने शेळी पालनात उतरला,
बरोबर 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 बरोबर. नाही रिस्क आहे दादा, फार रिस्क आहे. रिस्क एवढी रिस्क आहे, आता जर एकच बकरी जरी मेली तरी आपलं बावीस तेवीस हजाराचं नुकसान होऊन जातंय.
बरोबर बरोबर. आणि नवीन होतच शंभर टक्के मॉर्टॅलिटी येते.
आणि डिलिव्हरीच्या वेळेस होतच, समजा जर येत नसेल त्याला त्या गोष्टीची काही नॉलेज नसेल, म्हणून मी काय सांगितलं, जो गावठी शेळ्या पाळल्या आपण, गावठी शेळ्यांमध्ये जो पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्याचा निचोड ही सोजत आहे की याच्यात आपण काम करतोय.
बरोबर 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 काम करतोय. तर मित्रांनो तुमच्या आता लक्षात आलं असेल की मी नवीन शेतकऱ्यांना डायरेक्टली स्पष्टपणे शेळी पालनामध्ये उतरायला का बरं नाही सांगून देतो. आता एखाद्या व्यक्तीचा फोन आला ना मला, दादा शेळी पालन करायचंय, आम्ही नवीन आहेत, तर मी त्याला सांगतो तू थोडा थांब, शेळ्या नको घेऊ, तू bokad विकत घे, लहान पिलं विकत आण, चार महिन्याचे पाच महिन्याचे, ते पाच महिने वागव, त्यांना चारा पाणी कर आणि ते मार्केटला विक.
बरोबर बरोबर पाच महिन्याचे.
तुझं महिन्याभरात बिरचो जीवावर यायला लागलं की नाही बुवा आपल्याला शक्य नाही, तर ऍटलिस्ट तू ते पिलं विकून तुझी जी लागलेली रक्कम आहे ती काढून घेऊ शकतो.
शक्यतो मी दादा माझ्याकडे जर पिलं घ्यायला आले ना, मी त्यांना असं कुठलं एखादं बच एखाद्या बच्च्याला थोडं संडास होत आहेत जास्त, ते पण देत नाही मी त्यांना.
बरोबर, हा बरोबर, द्यायचंच नाही. हा
का का देत नाही, समजा आपण तो पिलं त्याला दिलं तर आपलं नाव तिथे खराब होतं की समोरच्या व्यक्तीने आजारी आजारी पिलू देऊन दिलं बुवा.
बरोबर. हा आपल्यासाठी पिलं शेर नाही, नॉर्मल गोष्ट आहे, पण त्यांच्यासाठी ते मॉर्टॅलिटी मध्ये जमा राहतं डायरेक्ट.
बरोबर, पण त्यांच्यासाठी ते एक नवीन असतं आणि पुन्हा जागा जागा चेंज होते, जागा चेंज झाली म्हणजे ते जाण्याच्या नाईन्टी नाईन पर्सेंट ते जाण्याच्या स्थितीत असतं, म्हणून ते द्यायचंच नाही.
बरोबर, जाण्याच्या स्थितीमध्ये येऊन जातं.
आणि शक्यतो जो नवीन फार्मर असतो मी त्याला एकच सांगतो, भो पावसाळा संपू दे, जे काय करायचं असेल तू डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये कर.
हम्म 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 म्हणजे पावसाळ्यामध्ये शेळ्या टाकूच नको.
जर तुला पैसा अट टाकूच नको, जर पैसा अटकवायचा असेल तुला तर जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये पैसे अटकव आणि तेवढे सात आठ महिने ते शिक. कारण की पावसाळ्यात जर आपण पैसे अटकवले नवीन फार्मरने तर ते नाईन्टी फाईव्ह पर्सेंट रूम मायनसमध्येच आहेत.
बरोबर बरोबर. हां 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 बरोबर. बरं, आता जे काही आता तुमचा एवढा फार्म लांब आहे, सिद्धू गोट फार्म, तर पिलं विक्रीला येतात आपले बुवा, तर त्यांचं नियोजन कसं आहे तुमचं, म्हणजे मार्केटिंग वगैरे कसे करतात?
हो बरोबर. हो हो. मार्केटिंग दादा आमच्याकडे इथून पुढे जो एरिया आहे हा आदिवासी एरिया आहे, म्हणजे इथून एम पीचे बरेच लोक इथपर्यंत येतात.
हम्म हम्म बरोबर.
आणि एक्झॅक्ट माझे जे पिल्लं इथून विक्री गेले ते काय आपल्या महाराष्ट्राचे कोणताच माणूस घेऊन गेलेला नाहीये, कारण की जो घेऊन गेला तो पूर्ण एम पीचे आदिवासी लोक घेऊन गेले.
हम्म बरोबर. युपी एम पी मध्येच माल गेला.
हो, एम पी नाही, आणि तेच घेऊन जातात, कारण की ते एम पीचे जे लोक आहेत खास करून बोकडवर फार लक्ष केंद्रित त्यांचं, कारण की ते एक एक दीड दीड क्विंटलचा bokad बनवून ते स्वतः विकतात, स्वतः विकतात ते.
बरोबर बरोबर बरोबर. स्वतः विकतात तिथला पहिले आपण देवनारला येतात बरेच लोक माल घ्यायला.
हो हो बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे ऍक्च्युली ब्रीड आहे पालीची, राजस्थानची.
राजस्थानची बरोबर, पाली पाली बरोबर, उगम आहे
बरोबर. राजस्थान पालीमध्ये किंवा सोजतमध्ये तिचं उगम आहे किंवा मेळ आहे. ऍक्च्युली प्युअर सोजत ही पालीचीच आहे.
पालीचीच आहे बरोबर.
पालीमधून महाराष्ट्रात आली, महाराष्ट्रातून युपी मध्ये चालली आता.
हो, महाराष्ट्रात युपी मध्ये हो
असं चक्र फिरतंय मित्रांनो. कसं आहे, राजस्थानवरून या ठिकाणी शेळ्या आणणं किंवा कुठल्याही वातावरणामध्ये शेळ्या घेऊन जाणं आणि त्या सेट करणं शक्य गोष्ट नाही, सोपी गोष्ट नाही. बऱ्याच वेळेला काय होतं मित्रांनो, तुम्हाला सांगतो रिअल कंडिशन कशी आहे. पीपीआर तर लांबची गोष्ट होऊन जाते. आता लोकांच्या मनामध्ये कशी भीती आहे, पीपीआर खूप घातक बिमारी आहे, पीपीआरचं असं झालं, पीपीआरचे फार्म फार्म बसून जातात. पण लोकांच्या हे लक्षात येत नाही की अरे शेळीला जर सर्दी आलेली राहिली तर तो निमोनियामध्ये चालला जातो आणि निमोनियामधून बाहेर निघणं बोकडाला किंवा शेळीला शक्यच नाही, ती डेटमध्येच जमा राहते डायरेक्ट.
बरोबर, निमोनियामध्ये कन्वर्ट होतो बरोबर. शक्य नाही, शक्य नाही, शक्य नाही, ते डेट मध्ये असते.
तर मित्रांनो निमोनियावर मागे मी बराच महिनाभर ट्राय केला होता, तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलो. तो एक पिलू होतं, निमोनिया होतं. ऍक्च्युली राजस्थानवरून आम्ही निमोनियाचं पिलू उचललं होतं की आम्हाला आम्हाला स्वतःला जाणवायचं होतं की आम्ही एक कवर करूच बुवा, होईलच बुवा कवर.
बरोबर बरोबर. प्रॅक्टिस याच्यावर प्रॅक्टिस करू बुवा आपण.
तर महिनाभर पिलं माझ्याकडे जिवंत होतं, कंप्लीट महिनाभर पिलू जिवंत होतं आपल्याकडे. कारण की त्याला कसं आहे, जसं लहान चिक्सला आपण ब्रुडिंग करतो, आम्ही डायरेक्ट ब्रुडिंग करून टाकली त्याची कंटिन्यू, त्याच्या पुढे लाईट चारा नाही खाते, बेजबरी खाऊ घालणार, आमच्या हाताने दाना खाऊ घालणार, आमच्या हाताने पाणी पाजणार आणि रिकवर करण्याचा प्रयत्न केला होता.
बरोबर, हा बरोबर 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 बरोबर
पण एक दिवस कसं झालं, लाईट ट्रिप झाली, कसं मळ्याचं शेड्यूल राहतं, लाईट ट्रिप झाली सात घंटे लाईट गेली मित्रांनो रात्रीची, आणि त्याला गारवा लागला आणि त्यांनी तिथं जीव सोडला होता निमोनियामध्ये.
हो बर बर बरोबर.
म्हणून बऱ्याच गोष्टी कशा आहेत, ह्या निमोनियामध्ये ना जनावर कव्हर होणं शक्य नाहीये.
शक्य नसतं, शक्यच नाहीये.
आणि तिकडून जर माल आणला राजस्थानवरून तर बऱ्याच वेळेला कसं आहे, आता तिथं कसं आहे दादा, एकदम मोकळं सांगतो, सगळे लोक सारखे नाही राहत. आता तुम्ही बोलले की आजारी बच्चे मी त्याला दिलेच नाही.
बरोबर बरोबर.
जर एखादा व्यापारी, मी समजा व्यापारी आहे, तर मी काय करेल, पहिले आजारी बच्चे काढून देईल.
नाही तो ते त्यांची टॅक्ट असते ना, ते काय करतात नाक पुसतात, त्यांचे गाण मागे शेपूट वगैरे एकदम धुवून वगैरे जातात, की असं वाटतं की काहीच नाही बाबा.
बरोबर, हा साफसूफ करून धुवून काहीच नाही आणि तो माल ते बरोबर बरोबर
बरोबर. असं मी पाहिलेलं आहे दादा की शिरपूरमध्ये जे व्यापारी विकायचा ना, ते माझ्या डोळ्याने पाहायचो की तो अशा शेतकऱ्यांना द्यायचा.
हा बरोबर. बऱ्याच वेळेला फसवणूक होते या व्यवसायामध्ये.
बरोबर बरोबर.
तर मित्रांनो माल जर घ्यायचा आहे ना, गॅरंटी पण लोकांकडूनच माल घ्यायचा आणि तो कुठे जाणार नाही, स्थायिक फार्म आहे अशा व्यक्तीकडूनच माल खरेदी करायचा. बरं ठीक आहे, आता झालं आपलं विक्रीचं नियोजन. सरासरी वर्षाच्या काठाला किती पिलं विकतात आपण
दादा मी बघा सरासरी ऐंशी ते नव्वद किलो विकून टाकतो इथे जागेवर.
जागेवर?
हो, सहा म्हणजे सरासरी हो वर्षभर चालू असतं विक्री, कंटिन्यू चालूच असते.
म्हणजे वर्षभर तुमचे चालू राहतात का विक्री? बरोबर. महिन्याच्या काठाला किती पिलं जातात आपले?
महिन्याच्या काठावर तसं काय नसतं दादा, कधी कधी एखाद्या महिन्यात एकही पिलो विकू जात नाही, पण कधी कधी वीस बावीस पंचवीस पण पिलो विकले जातात.
हम्म, आणि एखाद्या महिन्यात म्हणजे सरासरी दहा ते वीसचा रेशो आपला अपडाऊन चालू राहतो.
आणि शक्यतोवर पिलं जर विकण्याचा जो पिरियड असतो तो असतो तुमचा मार्च ते जून पर्यंत, हे तीन चार महिन्यात भरपूर पिलं विकले जातात जास्त करून.
बरोबर बरोबर.
नंतर जर विकले जातात मग एक एक किंवा दोन, एक किंवा दोन किंवा तीन.
सरासरी वर्षाच्या काठाला किती पिलं जातात आपल्याकडे?
सरासरी टोटल असतात माझ्याकडे शंभर सव्वाशे पिलं असतात.
त्याच्यात पाठी पण आणि बोकड पण.
हो, एकत्र असतात, टोटल असतात.
बरोबर. शंभर जरी आपण पिलं पकडले पाठी किंवा बोकड म्हणा, तर तुम्ही तीन महिन्याची पिलं विकतात का चार महिन्याची?
हो, शंभर पकडले ते म्हणजे बघा दादा, काही लोक तीन महिन्याचा पण घेऊन जातात, काही चार महिन्याचा पण घेऊन जातात.
हम्म हम्म.
आपण सरासरी पकडलं तर एका बोकडाची किंमत आपण धरून पकडू की सरासरी विकला आपण कमी जास्त तर दहा हजार रुपये प्रमाणे देतोच आपण, दहा हजारच्या खाली काय आपण देत नाही.
दहा हजार रुपये नगाप्रमाणे आपण दहा हजाराच्या खाली पिलू देत नाही. दहा हजाराच्या पासून पुढेच पिलू आपण हा विकत राहतो.
बरोबर, पुढेच पुढेच ते अकरा असेल, बारा असेल, पंधरा, वीस, बावीस, नो प्रॉब्लेम, पण ते दहाच्या खाली देत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
पण आपण ॲव्हरेज जर पकडला तर दहा हजार
म्हणजे किती जरी काही केलं, सगळा खर्च काढून, चारा पाणी मेंटेनन्स काढून
तरी पाच बघा पाच एक लाख रुपये तर राहतात आपल्याला, पाच सहा लाख रुपये.
पाच सहा लाख रुपये डोळे झाकून.
आम्ही दोघे जण दोघे जण अपंग असल्यामुळे आम्हाला माणसांची आवश्यकता असतेच, म्हणून माणसाला पैसे द्यावे लागतात आपल्याला.
हा, मी तोच विचार केला. मी एवढा विचार करून का बोललो?
हो
ऍक्च्युली जर तसं पाहायला गेलं टार्गेट तुमचं एवढं जर बोललं दीडशे बोकडांचं टार्गेट तुमच्या सांगितल्याप्रमाणे पंधरा लाख रुपये होऊन जातात.
हा बरोबर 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 बरोबर.
राऊंड फिगर मोकळा मोकळा हिशोब आहे, आपला सबस्क्रायबर काही येडा नाही. पण मी का बरं विचार करून बोललो की बा बऱ्याच वेळेला पूर्ण माल शंभर पिले आहेत, शंभरच्या शंभर नग विकले जातील असं नाही. त्याच्यात बऱ्याच वेळेला मॉर्टलिटी होते, एखाद्या वेळेला आपत्ती येते, शंभर मध्ये पन्नासच वाजतात, शंभर मध्ये साठच वाजतील, किंवा जो माल असते बोलले की मी दहा हजार न विकतो किंवा पंधरा हजार न विकतो, एखादी कंडिशन अशी बी येते की सहा हजाराला बी नेतो आपल्याला पिलू देऊन द्यावं लागतं, कारण की दिवस आहेत, अपडाऊन होत राहतात.
नसतं नसतं बाकी बरोबर बरोबर. त्याच्या बळजबरी द्यावं लागतं, द्यावं लागतं, द्यावं लागतं. काही होऊ शकतं, काही काही होऊ शकतं.
तर म्हणून सरासरी विचार करून मी बोललो की नाही जरी काय झालं ते वर्षाकाठी दादा ते एक मे बी पाच सहा लाख रुपये शेळी पालनातून सहज निघतात.
हो, येतात येतात, काय प्रॉब्लेम नाही.
आणि तसा चांगला विचार केला तर दीडशे नगामागे महिन्याकाठी पन्नास हजार रुपये त्यांना डोळे झाकून भेटतायत. बघा मित्रांनो, चांगला विचार करा, महिन्याकाठी पन्नास हजार रुपये मी राऊंड फिगर सांगतोय, कागदावरची आपली गणित नाही, अंदाजे मी सांगतोय. नाही जरी तुम्ही पन्नास हजार पकडले, एक मे बी कितीही काय केलं, आपण निम्मीला निम्मी सांगत असतो मी लोकांना, कसं आहे दादा एवढं आहे आणि एवढं करून दाखवायचं, मला त्या गोष्टी जमत नाही.
हो बरोबर बरोबर बरोबर
बरोबर आहे. ऍक्च्युली हे कागदावरचे गणित नाही आहेत, मी कसं आहे अंदाज लावतोय. तुम्ही आता आपण सरासरी पाच सहा लाखाचा हिशोब लावला बारा महिन्याच्या काठाला, डिवायडेड दहा महिने केले तर पन्नास हजार रुपये महिन्याचा आपला हिशोब बसतो.
बरोबर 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 बरोबर.
पण नाही जरी काही झालं मित्रांनो, त्यांना किती काय झालं, किती डाऊन परिस्थिती राहते, मे बी एक पंधरा वीस किंवा मे बी पंचवीस हजार किंवा पंधरा ते वीस हजार रुपये पंचवीस तीस हजार तुम्हाला डोळे झाकून भेटतात.
हो, पंचवीस तीस हजार रुपये, पंचवीस तीस हजार रुपये मिळतोच. भेट भेट बरोबर.
ते वरचे दहा हजार सोडून द्या मित्रांनो, महिन्याकाठी तुम्हाला वीस हजार जरी परवडले भरपूर आहेत या कंडिशनला तरी, कारण की आज नोकरी करायला गेले ना मित्रांनो तेवढं महिन्याच्या खात्याला पेमेंट आहे.
भरपूर आहेत, भरपूर आहेत. कारण की आपण काय दुस आपण काय दुसऱ्याचं काम करत नाही, तर आपण स्वतःचं काम करतो ना, आपला बिझनेस पण वाढतोय.
बरोबर, म्हणजे
कारण की आज बिझनेस जरी दहा हजार रुपये देतोय, भविष्यात आपण सांगू नाही शकत त्याच्याने आपल्याला किती इन्कम येऊ शकतो बुवा असं.
बरोबर बरोबर. म्हणजे मित्रांनो किती त्यांचा खर्च झाला ना, म्हणजे चारा खुराक, कारण की शेळी पालनामध्ये ना लोक नुसतं म्हणतात की अरे मी पाच लाख रुपये वर्षाला काढतो, अरे तू काढतोय पण त्यांच्यामध्ये टाकतो किती ते पण तू सांग ना.
नाही ते
तर हा गोष्टी मित्रांनो, हा व्यवसाय असा आहे ना, तुम्हाला डेली या ठिकाणी पैसा लागणार आहे. डेली भांडवल असं आहे ना, भांडवल खिशात पाहिजे असतं, भले तुम्ही पोटाला खाऊ नका पण त्यांना खाऊ घालावं लागतं.
नाही बरं, त्यांना खाऊ घालावं लागतं. बरोबर.
ही रियालिटी आहे, लोकांना या गोष्टी समजत नाही बऱ्याच वेळेला.
हो, खाऊ घालावं लागतं त्यांना.
तर मे बी किती बी काय झालं तर दादा ते दहा ते पंधरा हजार रुपये किंवा दहा ते वीस हजार रुपये ऍक्च्युअली सीझन वाईज आहे. मी पण ते कसं सांगतो, ऍक्च्युअली त्यांनी ईदला ना bokad विकले होते मित्रांनो, एक किती bokad दिले दादा ते?
मी पाच bokad दिले होते, ते पावणे चार लाखाला दिले होते.
पावणे चार लाखाला पाच bokad दिले होते.
हो,
म्हणजे सरासरी त्यांनी एक पन्नास हजाराच्या पन्नास ते पंच्याहत्तर हजाराच्या दरम्यान एक सरासरी आपला bokad गेला होता.
बरोबर बरोबर.
नाही पंच्याहत्तर हजार पन्नास हजार बी पकडला आपण तर पन्नास हजार रुपये नगाने त्यांचा ईदला माल गेला होता.
पण बरोबर
तर मित्रांनो कसं आहे, हे ना सोरट आहे, एखादा bokad आहे आज तुमचा एक लाखाचा उभा आहे, तुमच्या समोर आहे एक लाख जिवंत आहे, तर रात्रीतून त्याला जर काही चावून गेलं तर एक लाख ते पाण्यामध्ये जमा राहतात आपले.
बरोबर. नाही असतात. माझ्या माझे असा एक तोतापरी bokad होता, तो एक क्विंटल दहा किलोचा होता.
बरोबर, हा बरोबर,
स- रात्रभर एकदम एकदम रवंत वगैरे करत होता.
हम्म
सकाळी ज्यावेळेस पाहिलं त्याला डायरेक्ट लाता झटकत होता आणि फक्त दहा मिनिटात मेलेला आहे.
डायरेक्ट डेड झालेला मेलेला होता. आणि अंदाजे किंमत किती असेल त्याची?
त्याची किंमत होती सत्तर ते ऐंशी हजार रुपये.
म्हणजे ऐंशी हजार रुपये तुमच्या रात्रीतून पाण्यात गेले.
लगेच लगेच गेले होते.
तर अशा पद्धतीने सुद्धा जो काही व्यवसाय मित्रांनो, म्हणजे कसं आहे अपडाऊन, चढ उतार, लॉस आणि बरं ठीक आहे, तुमचा जो काही मेला bokad, तुम्ही तेव्हा असं बरं म्हटलं नाही अरे आपला bokad मरी गया ऐंशी हजार ना सत्तर हजार ना, ते आपले काही करणं नाही, बंद कर देणं नाही परवडत आहे.
नाही, त्याच्या बघा, त्याच्यानंतर मी एक अजून एक हैदराबादी बकरी आणली होती, ती चाळीस हजाराला आणली होती.
हम्म हम्म
ती आल्यानंतर तिने आपल्याकडे दोन पिलं दिले, पण ती अ, बाहेर गेली.
हम्म
बाहेरून आल्यानंतर मग रवंत करत होती, जशी आली आणि बसली बसली लगेच फक्त दहा मिनिटात ती पण मेली होती.
हम्म
म्हणजे हे जे बकरी पालन आहे याच्यात मरणं हे चालूच असतात.
या गोष्टी चालू राहतात, फक्त लटकून राहणं आपलं काम आहे, चिकाटी सोडायची नसते.
हो, आपलं फक्त चिकाटी सोडायची नसते. म्हणून मी काय सांगितलं, कमीत कमी सात आठ वर्ष झाले भाऊ, त्याच्यानंतर त्याच्यातला तो एक मास्टर होतो. फक्त पूर्ण नाही होत, फक्त मास्टर की नाही त्याला कळतं की हिला काय होतंय काय नाही होतंय, या गोष्टी तो करू शकतो.
बरोबर बरोबर. सात वर्षानंतर फक्त तो बिझनेस रन करण्यासाठी पात्र होतो, त्याच्यामध्ये गुरु होत नाही.
बरोबर बरोबर. पात्र होतो. बरोबर बरोबर
मित्रांनो ऍक्च्युली आता मी माझं स्वतःच कसं माहिती आहे का दादा, मी स्वतः सुद्धा अभ्यास करत राहतो आणि शिकत राहतो. लोक मला म्हणतात तुम्हाला काय गरज आहे भाऊ शिकण्याची, तुम्हाला एवढं माहिती आहे.
बरोबर.
अरे हा मला तेवढं जरी माहिती आहे ना, पण मी त्याच्यात कसं आहे अपग्रेडिंग करत राहतो मित्रांनो बऱ्याच वेळेला.
नाही अपडेट बघा, कॉम्प्युटर जसं अपडेट करावं लागतं दरवेळेस, तसं ते माणसाने पण अपडेट व्हायला पाहिजे.
<laughs> बरोबर, माणसाची मेमरी अपडेट करावं लागते.
तर अशा पद्धतीने जे काही दादांचे मित्रांनो बोकड पालनामधून त्यांनी अं, मागच्या वर्षाचं म्हणजे आता गेल्या ईदचा सीन होता ना,
आणि त्याच्या मागच्या वर्षाचा होता.
हम्म.
गेल्या वर्षी मी सर्व पिलं जागेवरून विकून टाकले. मी तुम्हाला सांगितलं की हा, माल नव्हता या ईदला.
हा, म्हणजे तुमच्याकडे गेल्या ईदला माल नव्हता, म्हणजे हा दोन वर्ष आधीचा, म्हणजे एक वर्ष आधी, दोन वर्ष आधीचा, म्हणजे जे आता गेली ईद ना, तुम्ही आपला मुंबईचा व्हिडिओ पाहिला ना, त्या ईदच्या आधीचा विषय हा.
मग एक वर्ष एक वर्ष आधीचा, एक वर्ष आधीचा होता. हो बरोबर बरोबर.
किती bokad बोलले? पाच bokad.
पाच bokad
पाच bokad त्यांनी चार लाखाला विकले होते.
विकले.
चार लाखाच्या वरतीच विकले असतील काहीतरी मे बी.
हो हा म्हणजे ते बघा पावणे चार लाखाला दिले होते.
हा
आणि त्याच्या अगोदर मी ईदसाठी गावठी bokad तयार करून विकत होतो. हो म्हणजे बावीस अं, गावठी bokad मी सरासरी विकायचो वीस हजार पंचवीस हजारच्या दरम्यान.
बरोबर बरोबर. आणि गावठी सरासरी काय भावात द्यायचे मग? बरोबर बरोबर. म्हणजे डबलची किंमत तुम्हाला भेटली बा सोजत मधून.
हो बरोबर सोजतमध्ये.
हम्म? तर ईदला त्यांनी पाच लाखाला bokad विकले होते मित्रांनो. कोणी अपंग व्यक्तीने. अंदाजे जर पकडलं तुम्ही तर त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये महिना कमवला दादांनी, दोघं पायांनी अपंग असताना. आणि तुम्हाला जसं मी पूर्ण कॅल्क्युलेशन या व्हिडिओमधून समजून दिलं की दादांनी ते बोकड पालनातून कशा पद्धतीने पैसे कमवतात. ॲक्च्युली कसं आहे, लोकांना मोठे संख्या पाहतात, पाच लाख कमवले, दहा लाख कमवले, पाच लाखामागे त्यांना किती प्रॉफिट भेटलाय, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केल्या.
हो.
तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.